दररोज सांगू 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 विटला हो जीव महाराज. आज मला खूप आनंद वाटतोय की 2 महिन्यानंतर पहिल्यांदा मला सप्ताहामध्ये कीर्तन करायला मिळालंय. विठ्ठल विठ्ठल. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जेवढे काही कार्यक्रम चालू आहे, जेवढे काही पॉम्पलेट फेसबुकला येतात, व्हॉट्सअपला येतात, त्या पॉम्पलेटमध्ये फक्त वर्षश्राद्धाचेच कीर्तनाचे पॉम्पलेट येतात. मला तरी वाटतं महाराष्ट्रामध्ये आपलं गाव असं आहे की आपलं पॉम्पलेट फक्त सप्त्याचं आहे महाराज. खरं सांगतो, एवढी धाडस तुम्ही सर्व ग्रामस्थ मंडळींनी केली, सर्व तरुण मित्र मंडळींनी केली, म्हणून तुम्हाला द्यावे तेवढे धन्यवाद. 2019ला ज्याही गावाला मी कीर्तनाला जाईल, गाडीतून उतरल्यानंतर कार्यकर्ते माझ्याकडे आले मला म्हणायचे, महाराज खूप खूप धन्यवाद. काय म्हणायचे? खूप खूप आभारी आहोत दादा, खूप खूप धन्यवाद की तुम्ही आमच्या गावामध्ये वेळेवर पोहोचले. मी खरं सांगू का, आज तुम्ही माझे धन्यवाद नका मानू, मी तुमचे धन्यवाद मानतो की तुम्ही एवढा सुंदर सप्ताह केला महाराज. खरं सांगतो, कारण तुमच्या ह्या सप्त्याचे पॉम्पलेट पाहून, तुमच्या या सप्त्याचे कीर्तन पाहून महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा गावातल्या लोकांना सप्ताह करण्याची ऊर्जा निर्माण झाली. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. थोडा आवाज दाबा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम हरिनाथ भगवान की जय. सेवा करण्यासाठी निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबरा यांची कृपापात्र शिष्य असणारे निळोबरा यांचा हा 4 चरणाचा अभंग असून या अभंगामध्ये माझे जगद्गुरु तुकोबराय साधू संतांच्या संगतीचा महात्म्य सांगतात. बाबा, अभंगावर काही चिंतन करण्यापूर्वी, अभंगाचा प्रतिपाद्य विषय तुम्हा मायबापासमोर ठेवण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा भव्य दिव्य स्वरूपाचा चालू असला आपला हा अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आणि त्यामधील 6व्या दिवसाची सेवा सर्व ग्रामस्थांच्या वतीने माझ्याकडे आलेली. खूप गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केले. खरं सांगू का महाराज, आतापर्यंत 2 महिन्यापासून दररोज 1 2 1 2 1 2 कीर्तन माझे चालूच आहे महाराज.